स्पेशली आता कोरोनासाठी सुद्धा आपल्याला आपली रोगप्रतिकार शक्ती ही चांगली ठेवली पाहिजे, जर आपल्याला त्याच्यापासनं म्हणजे स्वतःला सेव्ह करायचंय तर. तर विटामॅक्स हे रोगप्रतिकार शक्ती वाढवतंयच, पण आपलं आणखीन एक प्रोडक्ट आहे जे रोगप्रतिकार शक्ती अतिशय सुंदर पद्धतीने वाढवतंय. बघूया आपल्या नेक्स्ट स्लाइड मध्ये की ते कुठलं प्रोडक्ट आहे. Seven wonder. नाव सेव्हन वंडर आहे कारण जसे सात अजुबे तसा हा एक अजुबाच म्हणता येईल, एवढं मात्र खरं आहे. पण नाव त्याचं जरी सेव्हन वंडर आहे तर ह्याच्यामध्ये टोटल 21 वनस्पत्या घातल्या गेल्या आहे आणि ह्या 21 वनस्पत्यांच्या कॉम्बिनेशनमुळे हे प्रॉडक्ट मल्टीपर्पज आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं होतं काही प्रॉडक्ट आपले प्रिव्हेंटिव्ह सारखे आहे, तसं हे प्रॉडक्ट आहे. हे टॉनिक म्हणून हे तुम्ही प्रॉडक्ट घेऊ शकता. हे प्रॉडक्ट अतिशय सुंदर आहे, लिक्विड फॉर्म मध्ये येतं. 750 ml ची ही आपली बाटली आहे आणि हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ह्याचं सेवन कोणीही करू शकतं. आता हे काम कशा कशावर करतात, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऍसिडिटीवरती हे रामबाण प्रॉडक्ट आहे. मग हे तुम्ही ऑर्थोच्या कॉम्बिनेशन मध्ये द्या, कुठल्या दुसऱ्या प्रॉडक्टच्या बरोबर कॉम्बिनेशन द्या, नुसतं घ्या तरीही चालतं, कारण हे प्रिव्हेंटिव्ह आहे, ऍज अ टॉनिक आहे. तर ऍसिडिटीवरती हे रामबाण उपाय आहे. एनर्जी बूस्ट करतं, म्हणजे जी इन्स्टंट एनर्जी आपल्याला जशी चहा पिल्यावरती इन्स्टंट एनर्जी मिळते, पण चहा योग्य नाहीये, हळूहळू त्याचं सेवन कमी करा आणि असं काहीतरी घ्या ज्याच्यात इन्स्टंट एनर्जी बूस्ट होईल. त्यातलं सेव्हन वंडर एक आहे की जे आपली एनर्जी इन्स्टंट बूस्ट करतं, आपली इम्युन सिस्टीमला बूस्ट करतं. हे प्रॉडक्ट अस्थम्यासाठी अतिशय सुंदर आहे आणि अस्थम्यासाठीचा तर रिझल्ट ह्या प्रॉडक्टचा मी माझ्या मुलावरती स्वतः अनुभवला आहे की त्याच्यामध्ये एवढे चेंजेस झालेले आहे, आता त्याला क्वचितच त्या अस्थम्याच्या वाफाऱ्याची गरज पडते, इतपत ह्या प्रॉडक्टने त्याला हा बेनिफिट मिळालेला आहे. त्याच्यानंतर हार्मोनल इम्बॅलन्स, गायनॅक प्रॉब्लेम, स्त्रियांसाठी तर हे एका अमृतासारखं आपल्याला म्हणता येईल, कारण व्हाईट डिस्चार्ज, PCOD, पिरियड्सचा प्रॉब्लेम, आणखीन बरेच जे काही लेडीज रिलेटेड प्रॉब्लेम आहे ह्या सगळ्यांवरती आपलं प्रॉडक्ट अप्रतिम काम करतं. सिमिलरली जेंट्सला सुद्धा हे प्रॉडक्ट त्यांच्या प्रॉब्लेम्सवरती काम करेल. आणखीन हेमोग्लोबिन वाढायला हे खूप सुंदर आहे, प्लेटलेट काउंट ह्याने खूप सुंदर प्रकारे वाढतं आणि त्यामुळे तुम्ही स्वाईन फ्लूच्या पेशंटलाही हे बिनधास्त देऊ शकता. मी प्लेटलेटचा जो रिझल्ट आहे स्वाईन फ्लू पेशंटचा तो ह्या प्रॉडक्टने बघितलाय की त्या व्यक्तीचे प्लेटलेट काउंट हे जे आठवडाभर वाढत नव्हते, पण आपल्या सेव्हन वंडरच्या प्रॉडक्टने केवळ त्यांना 3 ते 4 दिवसामध्ये रिलीफ मिळाला, त्यांचं प्लेटलेट काउंट छान वाढलं आणि ते नॉर्मलला पण आले. सो HB तर वाढवतच, प्लेटलेट काउंट वाढवतं, शिवाय सगळ्यात इम्पॉर्टंट वन मोर की स्किन, हेअर, नेल ह्याला ब्युटिफाय करतं.
लॉकडाऊन असल्यामुळे सलॉन्स क्लोज्ड आहे, तर not only gents, ladies सगळ्यांना स्वतःला स्वतःची स्किन कशी छान ठेवावी, हेअर, स्वतःचं सगळं हेल्थ कशी मेंटेन करायची, तर त्याच्यासाठी हा एक सोपा आणि छान उपाय आहे सेव्हन वंडर. याच्या सेवनाने, कारण याच्यामध्ये ॲलोवेरा, ऍपल एक्स्ट्रॅक्ट असे बरेच इन्ग्रेडियंट आहे जे तुम्हाला त्रिफळा, की हे तुम्हाला ब्युटिफाय करतील, तुमच्या स्किन, नेल आणि हेअरला सेल रिज्युव्हिनेशन करतील. अँटीऑक्सिडंट आहे, अँटी इन्फ्लमेटरी, याच्यात हळद आहे ज्याच्यामुळे हे स्वेलिंग आणि अँटी इन्फ्लमेटरी सुजनवरती काम करतं. शांत झोप येण्यासाठी आपलं प्रॉडक्ट काम करतं इन्सोमनियावरती. त्याच्यानंतर पोटाच्या तक्रारी असतील त्याच्यावरती हे काम करेल. शिवाय जे काही विकनेसेस आहे ते हे आपलं सेव्हन वंडर कमी करेल. आणि हे ऑर्गन प्रोटेक्टर पण आहे, म्हणजे किडनी, लिव्हर, हार्ट ह्याला सुद्धा हे प्रोटेक्ट करतं. हे त्रिदोष नाशक आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ ह्या तिन्हीवरती हे प्रोडक्ट काम करतं. आणि आणखीन महत्वाचं जे बऱ्याच लेडीजला वाटतं की वेट लॉसला सुद्धा आपलं प्रॉडक्ट सपोर्टिव्ह हेल्प करतं, कारण ह्याच्यामध्ये आहे गार्सिनिया कंबोजिया की जे वेट लॉस साठी एक अतिउत्तम इन्ग्रेडियंट आहे. तुम्ही जर बघाल तर ह्याच्यामध्ये खाली इन्ग्रेडियंट्स मेन्शन केलेलीच आहे ऑलरेडी, की नोनी आहे जे की अँटी कॅन्सरस आहे, सेल रिज्युव्हिनेशनला काम करतं, ब्रह्मी आहे केसांसाठी ते चालतं ब्युटिफाय करण्यासाठी, अर्जुन आहे जे की हार्टच्या प्रॉब्लेमसाठी चालतं, वृक्षमाला आहे म्हणजेच ॲलोवेरा की डायजेशन आणि स्किनला चालेल, हल्दी आहे अँटी इन्फ्लेमेटरी, जांभूळ डायबिटीस साठी चालेल, ऍपल, शंखपुष्पी, त्याच्यानंतर कुमारपत्तू, मंजिष्ठा, मेथ्या, करेला, आवळा, असे सगळे आपले 21 इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये घातले आहेत. So next slide, next slide please sir. Again combo सोने पे सुहागा सारखं, की आता आपण बघितलं की विटामॅक्स हे तर एनर्जी बूस्टर आणि इम्युन बूस्टर आहे, आणि सेम वे आपलं सेव्हन वंडर सुद्धा एनर्जी बूस्टर आणि इम्युन बूस्टर आहे. बऱ्यापैकी दोघांमधल्या सिमिलॅरिटी या सारख्याच आहे की हे स्किन, हेअर, नेलला चालेल, ब्युटिफाय वाईज चालेल, डायजेशनला चालेल, त्याच्यानंतर विकनेसला चालेल, स्ट्रेंथला चालेल, HB ला चालेल, हार्मोनल इम्बॅलन्सला चालेल. तर त्यामुळे आपण ह्याचं कॉम्बिनेशन घेतलं तर आपल्याला अजून जास्त चांगला रिझल्ट येईल. जसं आता आपण ह्या कोरोनाच्या ह्याच्यामध्ये फर्स्ट डोस घेतो आणि परत सेकंड डोस पण घेतला जातो, कारण तो जास्त इफेक्टिव्ह होतो. तसं तुम्ही हे दोन्हीला एकत्र जर कॉम्बिनेशन मध्ये घेत गेला तर तुम्हाला अजून जास्त तुमची इम्युनिटी बूस्ट होणार आणि आणखीन जास्त फायदे होतील हेल्थ वाईज. आता हे सेव्हन वंडर घ्यायचं कसं, हे लिक्विड आहे आणि तुम्ही हे 2 टाइम घेऊ शकता किंवा 1 टाइम घेऊ शकता. 30 ml early morning empty stomach. आता एम्प्टी स्टमक का, कारण हे डिटॉक्सचं काम करत असतं, तर काही हिंड्रन्सेस नको, मध्ये अडथळे नको. त्यामुळे आधी सकाळी तुम्ही हे घेतला, अर्धा तासाचा गॅप ठेवला आणि मग त्याच्यानंतर तुमचं डेली रुटीन ठेवलं तरी चालेल. सो 30 ml घ्या.
मेजर प्रॉब्लेम असतील की मल्टिपल प्रॉब्लेम आहेत, तर तशा व्यक्तींना तुम्ही हे 2 टाइम पण देऊ शकता. 20 ml early morning आणि 20 ml इव्हनिंगला, साधारणतः 6-7च्या वेळेस जेव्हा पोट थोडंसं रिकामं असतं त्यावेळेला. आणि लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता, कारण हे मेमरीसाठी चांगलं आहे आणि मेमरी कॉन्सन्ट्रेशनसाठी. तर त्यांच्या एज वाईज लहान मुलांना तुम्ही हे 5 ml, 7 ml, 10 ml ह्याप्रमाणे डोस त्यांना तुम्ही देऊ शकता. आणि ह्याची टेस्ट मुलांना